नमस्कार, मी doctor Suryavanshi, Sadguru Astro and Vastu मार्गदर्शन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. काल आपण अक्षय तृतीयेबद्दल बघितलं, म्हणजेच आज कमीत कमी कोणतं दान द्यावं की जे खरोखरच अक्षय राहू शकेल, हे मी काल तुम्हाला सांगितलं होतं. मला खात्री आहे की तुम्ही सगळेजण आज तो उपाय कराल, नक्की करून बघा. आज आपण बघणार आहोत राशीचक्रातील नववी रास म्हणजेच धनुरास. तर धनुरास ही थोडीशी गोंधळलेली रास आहे. अशा व्यक्तीचा थोडासा कॉन्फिडन्स लूज असतो, पण बुद्धिमत्ता प्रचंड असते. हे धार्मिक वृत्तीचे असतात, सहसा इतरांना त्रास न देणारे असतात. तर अशा या धनुवृत्ती धनुराशीसाठी शुभ रंग आहे पिवळा. पिवळ्या रंगाचा शर्ट, पिवळ्या रंगाची पॅन्ट किंवा पिवळ्या रंगाची साडी, पिवळ्या रंगाचा ड्रेस. आणि नाही शक्य झालं तर कमीत कमी पिवळ्या रंगाचा रुमाल आपण आपल्याजवळ ठेवू शकतो. आणि जर धातू वापरायचं ठरवलं तर सोनं हे यांच्यासाठी खूप लाभदायक आहे. आज अक्षय तृतीया आहे, आज सोन्याची खरेदी केली तर पण चालू शकेल. त्याच सोन्याची तुम्ही चेन करू शकता, मंगळसूत्र करू शकता, कुठलेही आभूषण तुम्ही करू शकाल आणि तुम्ही ते धारण करू शकता. फक्त हे धनुराशीसाठी सांगतो हां. तर या धनुराशीच्या व्यक्तीने शरीराच्या कोणत्या अवयवाची काळजी घ्यायची आहे तर कमरेपासून खाली आणि गुडघ्यापासून वरती, म्हणजेच आपल्या ज्या मांड्या आहेत या मांड्यांची काळजी घेणं गरजेचं आहे. कधी मांडीचं कुठल्या ना कुठल्या तरी प्रकारे दुखापत होऊ शकते, तिकडे दुर्लक्ष नाही करायचं. सगळ्यात मोठं हाड जे असतं ते मांडीचं असतं हां, पण ते ब्रेक होण्याची शक्यता मात्र धनुराशींच्या मध्ये थोडं जास्त येऊ शकते. त्यामुळं धनुराशींच्या व्यक्तीने मांड्यांची काळजी घेतली पाहिजे. मांड्यात दुखणं, मांड्या सुजणं, पुरळ उठणं, ॲलर्जी होणं, खाज सुटणं अशा कित्येक प्रकारच्या गोष्टी घडू शकतात की जिकडे आपण सहजासहजी लक्ष देत नाही आहे. पण प्लीज असं नका करू, थोडं लक्ष द्या, तुमच्यासाठीच आहे ना हे. उद्या आपण बघणार आहोत पुढची रास, मकर रास. तोपर्यंत सर्वांना हार्दिक शुभेच्छा, खूप खूप धन्यवाद.
लाईक नक्कीच करायचं, विसरायचं नाही आहे. शेअर पण करा आणि सबस्क्राईब पण करा, कारण हे चॅनल माझं एकट्याचं नाही आहे, आपणा सर्वांचं चॅनल आहे. ओके, नमस्कार, धन्यवाद.